जालना शहरात प्रथमच हकीम अताउल्ला खान यांचे एक दिवसीय कॅम्प दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी वेळ सकाळी आठ ते संयकाळी सहा वाजेपर्यंत मुक्तेश्वर द्वार जवळ जुना जालना या शिबीर मदे सर्व प्रकारचे रोगांचे उपचार मिळेल जसे की मधुमेह हा, शुगर हात पाय मुरगडणे रक्तदाब बीपी मुकमार दुखणे हार्ट अटॅक कमरेत गॅप येणे थायराइड गुडगे दुखी मुळ्यात एक पाय दुखणे मुदखळा मांडी न घालता येणे आस्थामा दम लागणे मानपाड दुखी डोके दुखी अंगाला खाज येणे मुंग्या येणे येणे चट्टे आमवात ये ऍसिडिटी आम होणे पोट दुखणे दुखणे गाठीया हात पाय सुन होणे वंदत्व निवारण शारीरिक कमजोरी अशक्तपणा महिलांचे आजार कॅन्सर वगैरे अशा विविध आजारांचे उपचार या एक दिवसीय कॅम्प मध्ये मिळेल जालनेकरांनो या जरूर या आणि या स्वर्ण संधीचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी संपर्क साधावा मोबाईल क्रमांक डबल नाईन डबल झिरो ट्रिपल सिक्स फोर नाईन फाईव्ह दुसरा मोबाईल क्रमांक डबल सेवन नाईन फाईव्ह फोर वन फोर वन थ्री नाईन या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा धन्यवाद